राज्यातील तीन लाचखोर शिक्षणाधिकाऱ्यांना एकाच वेळी दणका, कोट्यावधींची बेहिशोबी संपत्ती जमवल्याने गुन्हा दाखल. राज्यातील तीन लाचखोर शिक्षणाधिकाऱ्यांना पुणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने तगडा झटका दिलेला आहे. बेहिशोबी कोट्यावधी रुपयांची मालमत्ता जमवल्याप्रकरणी तीन शिक्षणाधिकाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आल्याने खळबळ उडालेली आहे. लाचखोरी करत शिक्षण क्षेत्राला कलंक लावलेल्या माजी शिक्षणाधिकारी असलेल्या किरण लोहार, तुकाराम सुपे, विष्णू कांबळे विरोधात पुणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने गुन्हा दाखल केलेला आहे. पुणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने तुकाराम नामदेव सुपे, वयवर्ष 59, तत्कालीन शिक्षणाधिकारी, माध्यमिक जिल्हा परिषद पुणे, सध्या सेवानिवृत्त, राहणार कल्पतरू गांगर्डे नगर, सुदर्शन हॉस्पिटल समोर, पिंपळे गुरव, पुणे. विष्णू मारुतीराव कांबळे, वयवर्ष 59, सेवानिवृत्त शिक्षणाधिकारी, माध्यमिक शिक्षण विभाग, जिल्हा परिषद SANGLI, त्याची पत्नी सौ जयश्री विष्णू कांबळे, सर्व राहणार शिवशक्ती मैदान पाठीमागे, बारबोले प्लॉट, शिवाजीनगर, बार्शी, जिल्हा सोलापूर. आणि किरण आनंद लोहार, वयवर्ष 50, शिक्षणाधिकारी, प्राथमिक शिक्षण विभाग, जिल्हा परिषद सोलापूर, पत्नी सुजाता किरण लोहार, वयवर्ष 44, मुलगा निखिल किरण लोहार, वयवर्ष 25, सर्व राहणार प्लॉट नंबर C2, आकांक्षा शिक्षक कॉलनी, पाचगाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. एकाच वेळी तीन अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल होण्याची ही राज्यातील बहुधा पहिलीच वेळ असावी. Bureau report, SBN Marathi, Pune.